नमस्कार मित्रांनो, आपण बोलतो एक आगळा वेगळा बैल शंकरपटातला बैल आहे आणि त्या शंकरपटातला एक बैल टॉपचा बैल आहे आणि त्या बैलाचे विक्रम सांगावे एवढे कमी आहेत. फायर बैलाबद्दल बोलतो आपण. फायर यवतमाळ जिल्ह्याचा बैल आहे तो आणि शंकरपटात त्याचं वर्चस्व सारखंच राहतं आणि महाराज वगैरे जे बैल आहेत त्यांच्या बरोबरीचा बैल आहे. परंतु आपल्या भागामध्ये सुद्धा पळायला तो आलेला पेडगावच्या मैदानामध्ये आणि पेडगावच्या मैदानामध्ये नशीब नव्हतं त्या गाडीचं फायरच्या, कारण की सेमी असा होता की शिरसवडीची रायफल आणि महान भारत केसरी हारण्या ही गाडी मधनं होती आणि ही गाडी होती पब्लिकने गाडी, तरी गाडी दोन नंबरला उतरली. हो फायर यवतमाळ जिल्ह्यातला फावर फायर आहे बरं का. नक्कीच त्या बैलाला इकडच्या बैला इकडे मध्ये तुम्ही बघितलं, आता एक मैदान झालं कारखेल या ठिकाणी कोटेश्वर केसरीचं आणि त्या मैदानामध्ये फायनलला गाडी राहिलेली आणि दोन नंबरला उतरली. थोडंसं तोंडावरती निकाल, थोडासा बैल थोडासा दुसरा कमी पडला, परंतु असू द्या, परंतु त्या बैलाचं कौतुक करायला पाहिजे, कारण की यवतमाळ जिल्ह्यातून तो बैल येतोय इथे पळायला, एवढी सोपी गोष्ट नाही आहे बरं का. कारण शंकरपटातील असे अनेक बैल आहेत या आपल्या सातारी छकडीमध्ये. लखन असेल, चिमण्या असेल, राजा सम्राट असेल, देवाभाई असेल, महाराज असेल. त्या महाराज महाराजला बघितलं आपणच वर आणलाय, कोणी काय का म्हणे ना, पण महाराजला सुरुवातीला सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की आपणच पहिला व्हिडिओ केलेला आणि त्याला चर्चेत आणलेला, नंतर तो बकासूर सोबत पळाला आणि एक नंबर झालेला होता. नक्कीच हा फायर सुद्धा तशाच पद्धतीला बैल पळतोय आणि त्या नांदेड सिटीच्या भारत सोबत तो फायनलला राहिलेला कारखेल या मैदानामध्ये, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि नक्कीच त्या बैलाचे कोणकोणते विक्रम आहेत त्या बैलाच्या नावावरती चला आपण बघूया. चाळीस शंकरपटामध्ये तो एक नंबर आलेला आहे. तसेच तीन शंकरपटामध्ये त्याचा एक नंबर आलेला आहे. अकरा शंकरपटामध्ये त्याचा एक नंबर आलेला आहे. वीस शंकरपटामध्ये एक नंबर आलेला आहे. हिंद केसरीचं शंकरपटचं मैदान होतं बहिरम या ठिकाणी, म्हणजे तिकडचं गावचं नाव आहे बरं का बहिरम. एक हिंद केसरीचं मा मानकरीचं मैदान आहे ते यवतमाळ जिल्ह्यातलं, त्या ठिकाणी एक नंबरचा मानकरी पटकवलेला होता. तसेच विदर्भ केसरी तळेगावमध्ये मैदान झालेलं, त्या मैदानामध्ये गाडी फायनलला राहिलेली आणि तृतीय क्रमांक मिळाला होता. तसेच विदर्भ केसरी शंकरपटाच्या मैदानामध्ये मंगळादेवी या ठिकाणी मैदान झालेलं, तिथं एक नंबर मिळाला होता. तसेच हिंद केसरीचं मैदान झालं बाभुळगाव या ठिकाणी, तिथं सुद्धा एक नंबर. तसेच राज्यस्तरीय विदर्भ केसरी शंकरपट सेतू, तिथं या बैलाने एक नंबर केलेला होता. नक्कीच बघा. आणि या गाडी या बैलाच्या नाव अनेक विक्रम आहेत, परंतु तो बैल इकडे पळतोय, फक्त एवढंच पैरेला अडचण येते. नक्कीच जे टॉपचे बैल आहेत त्यांची गाडी मारायला सुद्धा तो कमी करायचा नाही, कारण की त्या बैलाला स्पीड खूप आहे. दोन्ही खांदी पब्लिकनं म्हटलं तरी पब्लिकनं पळतोय, फक्त एवढंच त्याला स्पीड मिळेना, स्पीड म्हणतोय त्याला पैरे मिळेना झालेत, योग्य पैरे मिळेना झालेत. आणि नक्कीच व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे आपलं की त्या बैलाचं तुम्ही व्हिडिओज बघा, नक्कीच समजेल तुम्हाला की काय बैल पळतोय, एवढं स्पीड आहे त्या बैलाला. लखन जो पळतोय आता, चिमण्या जो पळतोय त्या पद्धतीनं तो बैल पळतोय. फक्त विषय काय होतोय, तो बैल आहे यवतमाळचा आणि इकडं आल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे पैरे एवढं करणं सोपं होत नाही. नक्कीच माझं एवढंच म्हणणं आहे की त्या बैलानं त्या बैलाला आपला बकासूरचा पैरा किंवा मथुरचा तरी पैरा मिळावा, कळेल त्या बैलाचा काय पळ आहे. कारण बकासूरनं आपल्या असे अनेक बैल उजेडात आणले, संबंध महाराष्ट्रातले बघितले. नक्कीच एक माझी एक विनंती आहे आपल्या राहुल दादांना, मथुरचे मालक आहेत त्यांना, एकदा ट्राय करा, बघा तो फायर काय पळतोय. नक्कीच परत म्हणाल नका की खरंच हा बैल खरंच पळतोय, कारण त्या बैलाला खरंच मी वारंवार सांगतोय, किती वेळा सांगतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये की त्या बैलाला लय स्पीड आहे, लय स्पीड आहे. फक्त त्याला बैल पूर्ण झाला, जसा आपण सरजा कसा पळतोय वेगाचा शेवट, तसाच तो बैल पळतोय, फक्त त्याला पैरे भेटणं झालेत. एवढंच म्हणणं आहे. शंकरपटाचा तो महाराज या बैल बैलासोबत हा बैल पळालेला आहे. आणि त्या महाराजच्या मालकांनाच विचारा काय बैल पळतो, लखनला पण विचारा, कारण की लखनला सुद्धा त्या बैलानं हरवले, चिमण्याला सुद्धा हरवलंय त्याने त्या बैलानं. नक्कीच मी एवढं व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे की काहीतरी त्या बैलामध्ये धमक आहे, त्याच्यामुळेच नक्कीच चांगल्या चांगल्या गाड्या मारण्याची धमक त्या बैलामध्ये आहे. नक्कीच त्या बैलाला एक चांगला आणि योग्य पायरा भेटावा असं मला तर वाटतंय. धन्यवाद.